Hello friends, MS Aari Work Classes तुमचं मनापासून स्वागत आहे. तर या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत सिल्क थ्रेड प्लस मशीनचा धागा यूज करून चेन स्टिचेस कशा पद्धतीने करायचे. आणि जर तुम्ही सिल्क थ्रेडमध्ये ट्राय करताय पण होत नसेल तर ऑप्शनमध्ये कुठल्या थ्रेडनं तुम्ही प्रॅक्टिस करू शकता हे देखील इथं पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथं मशीनचा धागा घेतला आहे आणि हा सिंगल थ्रेड आहे घेतलेला, डबल वगैरे नाही घ्यायचा. सिंगल थ्रेड घेऊन आपण त्या थ्रेडला सिंपल अशी नॉट देऊन घ्यायची, जी आपण स्टार्टिंगला थ्रेड ज्यावेळेस पण तयार करतो वर्कसाठी तर ती जी नॉट देतो तीच नॉट इथं घेतलेली आहे. नॉट व्यवस्थित देऊन घ्या, म्हणजे जेवढी व्यवस्थित तुमची नॉट होईल अगदी चैन देखील तशीच येईल, कारण नॉट ही खालच्या साईडला अडकली गेली पाहिजे, ती वर नाही यायला पाहिजे कपड्याच्या. तर इथं एकावरती एक मी अशा 1 ते 2 नॉट्स टाकून घेतल्या आहेत. त्यानंतर आता हा थ्रेड आपला चेन स्टिचसाठी रेडी झाला आहे. याला व्यवस्थित असं हातामध्ये पकडायचं आहे, जसं आपण नॉर्मली पाहतो. पाहू शकता तुम्ही, अंगठा आणि बोटाच्या दोन्हींच्या मध्ये हा थ्रेड पकडला. थ्रेड पकडल्यानंतर जी आपण थ्रेडवर्कची निडल घेतोय त्या निडलमध्ये तुमचा धागा अडकतोय का हे असं 1 ते 2 वेळा चेक करा. आणि जर अगोदर पाहिला तसा नसेल तुम्हाला थ्रेड पकडते तुम्ही सिंगल पण पकडू शकता या अशा पद्धतीने. आता थ्रेडला व्यवस्थित हातामध्ये पकडल्याच्या नंतर कंटिन्यू आपण या ज्या लाईन मार्किंग केल्या आहेत त्या लाईनवरती खालून धागा वर काढायचा आहे. धागा वर आला आणि मेन म्हणजे खालच्या हाताची काय पोझिशन आहे हे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण एक्सप्लेन केलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की एकदा पहा. प्लेलिस्टमध्ये देखील तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल आरी वर्क क्लासेसमध्ये. आता इथं कंटिन्यू जे आपण स्टिचेस घेतोय ते स्टिच घ्यायचे आहेत मशीनच्या थ्रेडनं आणि तुम्ही इथं पाहू शकता स्टिचेस खूप जवळ घेतले आहेत, जेणेकरून तुमचा धागा अजिबात डॅमेज होणार नाही. निडलच्या पॉईंटमध्ये पण खूप जास्त थ्रेडला ओढायचं नाही आहे, खूप अलगद हाताने हे ओढून घ्यायचा आहे धागा. आणि चेन करताना आपण जो वर घेतलेला धागा आहे निडलमध्ये अडकवून तो देखील थोडासा टाईट पकडायचा आणि खालचा हात पण असाच तुमचा टाईट ठेवायचा. हात टाईट ठेवल्यानं होतं काय की धागा आपला निसटत नाही खालून वर येताना. बऱ्याच स्टुडंटला प्रश्न येतो की आमचा खालून वर येतो धागा, तर त्यावेळेला तो धागा ब्रेक होतो, तुटतो, निसटतो, हे असे खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर त्यासाठीच तुम्हाला इथं पाहताय अगदी तसंच थ्रेड हा मी अजिबात बाहेर काढली नाही सुई, जशी आपण स्टार्टिंगला घेतली त्यानंतर. आता जिथं नॉट द्यायची आहे तिथं पण तुम्ही पाहू शकता स्टिचेस मी थोडेसे जवळ घेतले आहेत, तुम्ही इथं थोडे दूर घेतले तरी चालतील, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नॉट घ्यायलाही सोपं जाईल. आता आपलं चेन स्टिच करून कंप्लीट झालं आहे. त्यानंतर हा जो धागा वर आला आहे तोच धागा केलेल्या चेनच्या वरती ठेवायचा, दोन्ही साईडला अर्धा अर्धा लाईनच्या अर्धा अर्धा ठेवला. आता जिथं आपण स्टिच घेतले त्यामध्ये 2 थ्रेड दिसत आहेत, तर त्या 2 थ्रेडपैकी कुठल्याही एका धाग्यामध्ये तुम्हाला तुमची निडल ही फक्त अडकवून ठेवायची. पाहू शकता कशी ठेवली आहे, आडवी निडल ठेवली आहे आणि अशीच निडल तुम्हाला ठेवायची आहे. निडल ठेवल्यानंतर खाली डाव्या हातामध्ये जो धागा होता तो पूर्ण असा ओढून घ्यायचा आहे.
पाहू शकता, ओढला, त्याच्यानंतर निडल बाजूला काढा, धागा पूर्ण टाईट झाल्यानंतर. म्हणजे ही तुमची चेन स्टिच व्यवस्थित अशी रेडी झाली आहे. आणि तुम्ही सिल्कच्या अगोदर या मशीन थ्रेडमध्ये जरी प्रॅक्टिस केली तरी पण हे व्यवस्थित जमतं. पहा, त्यानंतर आपण घेत आहोत सिल्कचे धागे. आता सिल्क थ्रेडमध्ये पण खूप वेगवेगळ्या व्हरायटी असतात, व्हरायटी ऑफ थ्रेड्स असतात, त्याच्यामध्ये कलर वेगवेगळे असतात. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कुठलाही एक सिल्कचा धागा घ्या. अगोदर आपण सिंगलमध्ये पाहणार आहोत की चेन कशी करायची. तसं तर आपण मोस्टली यूज हा डबलच करतो, पण जस्ट मी तुम्हाला दाखवते की सिंगलमध्ये चेनचा आणि डबलमध्ये चेनमध्ये काय डिफरन्स असेल. तर यासाठी सिंगल थ्रेड इथं ग्रीन कलर घेतलेला आहे. याला देखील आता नॉट देऊन घ्यायची. नॉट झाली, ओके. Not दिल्यानंतर आता जशी आपण मशीन थ्रेडमध्ये चेन केली अगदी तीच चेन आता तुम्ही सिल्कमध्ये एकदा ट्राय करून पहा. पाहू शकता, निडल वरून खाली घेतली, धागा वर आलाय आणि अजिबात आता ओढायचं खेचायचं असं अजिबात काहीच करायचं नाही. सिम्पल असं ट्राय करा. आणि मेन म्हणजे तुम्ही हे जे पाहताय, जसं तुम्ही इथं स्क्रीनवर पाहताय तसंच तुम्हाला चेन मार्किंग करायची आहे सरळ लाईनमध्ये. आडवी लाईन स्टार्टिंगला ट्राय नाही करायची. ज्यावेळेस पण तुम्ही आरीवर्कची प्रॅक्टिस करताय तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जर चेन शिकायची असेल तर तुम्ही सरळ लाईनमध्ये ट्राय करत राहा. सरळ लाईनमध्ये ट्राय केल्यानं होतं काय, चेन ही व्यवस्थित करता येते, आपल्याला हाताची डायरेक्शन पण बरोबर राहते. आणि हो, त्याचबरोबर जर तुम्हाला आरीवर्कचे online basic to advance class करायचे असतील तर वर दिलेल्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपल्या आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स 2 महिन्यासाठीचा आहे. या क्लासमध्ये जर तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्स, त्यामध्ये मार्किंग, मेजरमेंट, ट्रेसिंग आणि सगळं काही नॉलेज दिलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला मटेरियल किट देखील ऑर्डर करायचे असतील किंवा आरीवर्कसाठी लागणारं मटेरियल ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईन देखील परचेस करू शकता. आता इथं चेन स्टिच आपली कंप्लीट झाली आहे आणि आता यातला मी डिफरन्स तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये दाखवते. ज्यावेळेस आपली नेक्स्ट चेन होईल त्या दोन्हींमध्ये डिफरन्स लगेच लक्षात येईल. आता इथं तीच नॉट परत रिपीट करायची जी आपण अगोदर दिली होती. पाहू शकता, अगोदर होती दिलेली तीच नॉट इथं आता कंटिन्यू केली, पण धाग्याला ओढलं अजिबात नाही. म्हणजेच या थ्रेडला अजिबात ओढायचं किंवा खेचायचं असला काहीही प्रकार इथं करायचा नाही. नाहीतर काय होतं, त्यांना आपला धागा लगेच तुटतो, कारण आपण जेवढी काही चेन केली ती पूर्ण मग वेस्ट जाते. त्यासाठीच आता इथं नॉट दिली, पाहू शकता. थ्रेड खालच्या साईडनं कट करून घ्यायचा हा. कुठेही तुमचा फॅब्रिक इथं डॅमेज झालेला दिसणार नाही आणि हे एकदामध्ये नाही होणार तुम्हाला. जेवढं तुम्ही ट्राय करणार तेव्हा तुमची फिनिशिंग व्यवस्थित जमेल. आता इथं मी 2 डिफरंट कलरचे थ्रेड घेत आहे, जेणेकरून आपल्याला थ्रेड समजतील. पाहू शकता. आता या 2 थ्रेडची एकत्र अशी नॉट द्यायची, स्टार्टिंगचे पॉईंट पकडून यांना गाठ द्यायची.
पाहू शकता दोन थ्रेड घेतले, यांना आता नॉट द्या. Not same अगदी रेग्युलरच आहे जी आपण अगोदर पाहिली आणि चेन पण रेग्युलरच आहे, फक्त एवढंच आहे की याचे थ्रेड सेपरेट सेपरेट व्हायला नको आहेत. तुम्ही ज्यावेळेस पण चेन करता यांना एकसोबत एकसारखं पकडायचं, म्हणजे हे थ्रेड कमी जास्त अजिबात खेचले जाणार नाहीत. नॉट झाली, पाहू शकता. नॉट झाल्यानंतर आता हा थ्रेड जसा आपण अगोदरचा पकडला अगदी तसाच पकडायचा आहे. आता ही जी थर्ड लाईन आहे या थर्ड लाईनवरती चेन करायची. निडल सेम यूज केलेली आहे, जी आपण स्टार्टिंगला पहिल्या चेनला घेतली तीच निडल आता इथे यूज करते. हे पहा, आता मी इथं तुम्हाला दाखवलं की एक थ्रेड वर काढल्यानंतर काय होतं. आता असंच तुम्हाला कंटिन्यू खालून धागा वर घेतानाच ते दोन थ्रेड येतील आणि दोन थ्रेड आपण एकत्र पकडले आहेत हातामध्ये, पाहू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही असं डबल थ्रेड घेताय तर त्यावेळेला तुम्हाला थ्रेड तुटण्याची वगैरे शक्यता खूप कमी असते. त्यासाठीच कुठलेही दोन थ्रेड यूज करायचे आणि मगच चेन करायची. तुम्ही हे सेम कलरमध्ये पण करू शकता, म्हणजे चेन ही मोस्टली सेम कलरमध्येच होते. इथं काही तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी मी हे वेगवेगळे कलर्स घेतले आहेत. निडल खाली जाते, खालून येताना पण व्यवस्थित धागा वर घ्यायचा, पाहू शकता. स्टिचेस जेवढे जवळ घेणार तेवढी व्यवस्थित फिनिशिंग येत आहे आता. आणि निडलचा पॉईंट खाली जाते निडल त्यावेळेला आपल्या साईडला आहे, पाहू शकता. आता निडल आपली इथून काय होणार आहे, खाली जाईल. खाली जाताना तिचं पॉईंट आपल्याकडे आणि वर ज्यावेळेस येते त्यावेळेला तिचं पॉईंट अपोजिट होऊन परत आपल्या साईडला ओढायचं. ही प्रोसेस खूप जास्त फास्ट होते. पहा, खालून वर आला परत लगेच आपल्या साईडला ओढायचा. याने काय होतं, तुमच्या खाली वर्कला फिनिशिंग व्यवस्थित येते. आता काही स्टुडंटचे चेन बरोबर जमते पण खाली फिनिशिंग येत नाही किंवा फॅब्रिकला होल दिसतात. ह्या सगळ्या प्रॉब्लेमसाठीच हे नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. आता याला झाल्यानंतर चेन not द्यायची. नॉट रेग्युलरच आहे जी आपण आत्ता दिली. फक्त थ्रेड घेताना तुम्हाला डबल घ्यायचे आहेत. डबल थ्रेड घेतला, आता याला इथं शेवटी नॉट द्यायची. नॉट देण्यासाठी आता डबल थ्रेड आहे, प्रोसेस तिचे फक्त धागा डबल राहील. दोन धागे जे होते ते एकत्र वर पकडले आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा असा ठेवला. त्यानंतर सेम कलरमध्ये नाही तर डिफरंट कलरचे दोन थ्रेड जे असतात एका साईडला त्यामध्ये आपली निडल अडकवून घ्यायची. पाहू शकता तुम्ही इकडे निडल अडकवून घेतली आणि खालच्या साईडनं थ्रेड पूर्ण असा खाली ओढून घ्यायचा. पहा, इथं थ्रेड थोडा जास्त राहिला पण आपण नंतर याला ॲडजस्ट करू शकतो, काही अडचण येत नाही. पूर्ण तो फक्त निडल खालून वर काढायची आणि तो धागा खाली ओढून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण इथं आता machine thread, single silk thread आणि डबल सिल्क थ्रेडमध्ये चेन स्टिचेस केले आहेत. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.